देशभरात विविध ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर निदर्शनं केली. मी मराठीची टीम जेव्हा या निदर्शकांशी बोलली तेव्हा आपण नेमकं कशासाठी निदर्शनं करत आहोत हेच त्यांना माहिती नव्हतं असं समोर आलेलं आहे. पाहूयात नेमकं काय घडलंय.
बीजेपीच्या विरोधात काँग्रेसचे लोक इकडे घोषणा देतात. नॅशनल हेराल्ड प्रकरणी जे आहे ते आंदोलन करतायत. आपल्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. आप आंदोलन कर रहे हो, तुम्ही आंदोलन करताय, का करताय आंदोलन? नॅशनल हेराल्ड प्रकरण तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे मला.
काय आहे सांगा ना त्याच्यामध्ये.
माहिती आहे मला, मला बोलून द्या मला.
मी विचारतो नॅशनल हेराल्ड प्रकरण क्या, नॅशनल हेराल्ड इश्यू क्या है? नक्की आंदोलन का चाललंय? नॅशनल हेराल्ड प्रकरण काय आहे माहितीये का?
नॅशनल हेराल्ड प्रकरणी बीजेपीने खोटी केस टाकली आहे आमच्या मॅडमवर.
नक्की काय नॅशनल हेराल्ड काय आहे, कशामुळे?
फ्री प्रेस आहे ती.
क्या है नॅशनल हेराल्ड?
मुझे मालूम नहीं.
हमारा नेता है, उसके साथ हम लोग.
कोर्ट में फैसला चल रहा है, वो कोर्ट का ही मान्य होगा, ये नरेंद्र मोदी का मान्य होगा नहीं.
ते आपले जो नियम जो काढले आपल्या नेहरू साहेब ने.
आप घोषणा दे रहे हो, क्यों दे रहे हो, क्यों घोषणा दे रहे हो? आप भी घोषणा दे रहे हो.
नेशनल हेराल्ड के बारे में मैं बताना चाहता हूँ कि सर सिर्फ और सिर्फ ये झूठ है जो
हमारे बड़े लीडरों पे आरोप लगाया जाता है, वो बहुत ज्यादा गलत है और ये मोदी सरकार की मतलब ये गलतफहमी है.
आपको नॅशनल हेराल्ड के बारे में जानकारी है?
पता है, लेकिन अभी क्या है, झूठा फंसा रहे हैं इसको.
नॅशनल हेराल्ड प्रकरण पूर्ण काय तुम्हाला माहिती आहे का?
त्याबद्दल आमचा लोकांचा पक्षाचा ते फंड होता.
नहीं माहिती, मगर जो कर रहे हैं ये बीजेपी गवर्नमेंट गलत कर रहे हैं, नरेंद्र मोदी बदले के भावना से कर रहे हैं.
नॅशनल हेराल्ड पार्टी नेहरूजींनी एक अखबार पत्र उघडलेला 1938ला. ते अखबार पत्र उघडलेलं देश स्वतंत्र करण्यासाठी आणि आपले विचार मांडण्यासाठी.
भैया भैया, आप आंदोलन कर रहे हो, नॅशनल हेराल्ड पता है आपको क्या हुआ था?
नहीं मालूम.
मित्र, तुला माहिती आहे नॅशनल हेराल्ड काय होतं? हं? ताई, तुम्ही इकडे आंदोलन करताय, नॅशनल हेराल्ड काय झालंय माहितीये का तुम्हाला? नक्की का आंदोलन करताय?
लिखा है ना बोर्ड पे, बोर्ड पे जो लिखा है ना.
तुम्ही पण घोषणा देता, काय झालेलं म्हणजे नॅशनल हेराल्ड नक्की काय होतं?
सोनिया गांधी का जो पहले केस था वो केस इन लोग नहीं निकाला है.
आपको पता है नॅशनल हेराल्ड क्या हुआ था, क्यों एजिटेशन किया जा रहा है? तुम्हाला माहिती आहे?
नाही.
मॅडम, नॅशनल हेराल्ड प्रकरण काय तुम्हाला माहिती आहे का?
सध्या तरी नाही.
माहिती आहे नॅशनल हेराल्ड? तुम्ही आंदोलन करताय त्याच्या विषयावरती काय नक्की झालेलं? हा? तर आपण बघितलं, काँग्रेसचे कार्यकर्ते ते आंदोलन करतायत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधींना जी कोर्टाने नोटीस बजावली त्या संदर्भातलं आंदोलन करतायत. मात्र हे आंदोलन का करतायत, ते प्रकरण काय याच्याविषयी कार्यकर्त्यांमध्ये माहिती नाहीये. कॅमेरामन विजय देसाई सोबत पंकज दळवी, मी मराठी न्यूज, मुंबई.